श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आज gurupurnima संध्याकाळी आपल्याला आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांना जर काही नजरदोष निर्माण झाला असेल, काही वाईट बाधा असेल, मुलांवरती जर काही विघ्ने असतील, संकटे असतील तर ती दूर होतील आणि मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. तर ही वस्तू कोणती असणार आहे, कशा प्रकारे आपल्याला ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. प्रत्येकच आईवडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलांच्या आयुष्यात कोणतीही संकटे नसावीत, कोणत्याही अडचणी नसाव्यात, कोणतंही दुःख त्यांच्या वाट्याला येऊ नये, आपल्या मुलांची प्रगती होत जावो, त्यांना अभ्यासामध्ये मनासारखे मार्क्स मिळावेत, तसेच नोकरीमध्ये त्यांना यश मिळावे, मुलांना जर नोकरी असेल तर त्यांना प्रमोशन मिळावे, पगारवाढ मिळावी. तर असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असते. कोणत्याच आईवडिलांना असे वाटत नाही की आपल्या मुलांचे वाईट व्हावे. प्रत्येकाची हीच इच्छा असते की आपल्या मुलाचे सर्व काही चांगले आणि मंगलमय व्हावे. परंतु आपल्याला कधीकधी आपल्या मुलांसाठी काही उपाय करणे सुद्धा गरजेचे आहे. तसाच एक उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या मुलांना अभ्यासात मार्क्स मिळावीत, त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी. बऱ्याच वेळेला काय होतं की मुले जी आहेत तर ती खूप अभ्यास करतात, परंतु वाचलेले लक्षात राहत नाही. ऐन परीक्षेच्या वेळेला आपण जे काही वाचले आहे तर ते पेपरमध्ये लिहिण्यासाठी त्यांना आठवत नाही, त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती कमजोर होते. तसेच बऱ्याच वेळेला लहान मुले जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, आपले ऐकत नाहीत किंवा सतत रडत असतात, किरकिर करत असतात आणि मग आपल्याला समजत नाही की या मुलांना नक्की काय झालेलं आहे. तसेच आपली मोठी जी मुले आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये कधी ना कधी दुःख जे आहे तर ते सतत येतच राहतं. काही केल्या अडचणी संपत नाहीत किंवा त्यांना खूप प्रयत्न करूनही त्या प्रयत्नांना यश मिळत नाही, त्यांना कष्टाचे फळ मिळत नाही. तर असे जर होत असेल तर मुलांवरून एक वस्तू नक्की ओवाळून टाकायची आहे. आता मुलांवरून ही वस्तू ओवाळताना ही वस्तू कोणी ओवाळावी तर घरातील आईने किंवा घरातील ज्या मोठ्या व्यक्ती आहेत तर त्या मोठ्या व्यक्ती कोणीही ही वस्तू ओवाळून टाकू शकतात.
तर आपल्या मुलांवरची जी संकटे आहेत, दुःखे आहेत, तर यामुळे ती नष्ट होत असतात, त्यांच्या जीवनातील अडचणी कमी होतात. आता आपण जेव्हा हे उपाय करतो तर तेव्हा फक्त एक वेळेला उपाय करून उपयोग नाही, तर आपल्याला यामध्ये सातत्य ठेवायचं आहे. प्रत्येक उपाय जे आहेत तर ते त्या त्या तिथीनुसार केले जातात आणि आपण जेव्हा अशा उपायांमध्ये सातत्य ठेवतो तर त्यावेळेला त्याचे रिझल्ट जे आहेत तर ते नक्की मिळतात. जर आपल्या मुलांना वाईट नजर लागलेली असेल तरीसुद्धा या उपायामुळे ती नजर जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे तर ते कमी व्हायला मदत होत असते. आता या उपायासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, पण त्यापूर्वी आपल्या मनामध्ये कधी कधी असं येतं की मग हा उपाय आहे तर तो जर एकापेक्षा जास्त मुले असतील तर करता येईल का? तर तुम्ही कितीही मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. एक मुले असतील, 2 मुले असतील, 3 मुले असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. परंतु आपल्याला ज्या वस्तू घ्यायच्या आहेत तर त्या प्रत्येकासाठी सेपरेट लागणार आहेत. आपला मुलगा असेल, मुलगी असेल, दोघांसाठी जरी हा उपाय तुम्हाला करायचा असेल तरी करू शकता. फक्त वस्तू घेताना सेपरेट घ्यायच्या आहेत. मग तुमचं मूल लहान असू द्या, शाळेमध्ये जाणारं असू द्या, कॉलेजमध्ये गेलेलं असू द्या किंवा अगदी नोकरी करणारं मोठं मूल जरी असेल तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. बऱ्याच वेळेला आपल्या मुलांचे कौतुकसुद्धा होते आणि जर एखादी वाईट व्यक्ती असेल आणि ती व्यक्ती जर आपल्या मुलांचं कौतुक करत असेल तर ती आपल्या तोंड देखलं कौतुक करते आणि मनामध्ये मात्र त्या व्यक्तीच्या वाईट भावना असते आणि त्यामुळे नजरदोष निर्माण होतो आणि त्यामुळे हा नजरदोष कमी होण्यासाठी सुद्धा ही वस्तू तुम्ही ओवाळून टाकू शकता. आता आपण जेव्हा हा उपाय करणार आहे तर त्यापूर्वी काय करायचं आहे, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, शक्य असेल तर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा उपाय करताना आपल्या मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. चुकूनही तोंड आपल्या मुलाचं दक्षिणेकडे असता कामा नये, मुलाचं तोंड पूर्वेकडे आणि जी व्यक्ती या वस्तू ओवाळून टाकणार आहे तर त्या व्यक्तीचं तोंड हे पश्चिमेकडे असावं. आणि आपल्याला या वस्तू ओवाळताना घड्याळाचा काटा ज्या दिशेमध्ये फिरतो तर त्या प्रकारे या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आणि प्रत्येक मुलाचा उपाय जो आहे तर तो सेपरेट करायचा आहे. अगोदर एका मुलाला बसवायचं, त्याचा उपाय करायचा, पुन्हा त्याचा उपाय झाल्यानंतर दुसऱ्या मुलाला बसवून आपल्याला उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी वस्तू कोणत्या लागणार आहेत तर लाल मिरच्या लागणार आहेत, वाळलेल्या 5 मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या अखंड असाव्यात, तुटलेल्या नसाव्यात, देठासह आपल्याला ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर खडे मिठाचे 3 खडे घ्यायचे आहेत आणि चिमूटभर आपल्याला मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. आणि हे सर्व साहित्य जे आहे तर ते आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या मुलावरून 3 वेळेला, 5 वेळेला किंवा 7 वेळेला डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला हे पेटत्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. जर तुम्हाला अग्नी पेटवणं शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत, फक्त मीठ आणि मोहरी घ्यायची आहे आणि आपल्याला मुलावरून ओवाळून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे बेसिनमध्ये टाकायचं आहे किंवा तवा जो आहे तर तो चांगला गरम करायचा आहे आणि तापत्या तव्यावरती आपल्याला हे टाकून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या मुलांची नजर जी आहे तर ती काढू शकतो आणि प्रत्येक मुलासाठी आपल्याला हे सेपरेट सेपरेट करायचं आहे. प्रत्येक मुलासाठी सेपरेटच करायचं आहे. असं करायचं नाही की 2 मुलं आहेत आणि एकाच वेळेला बसवलीत आणि एकाच वेळेला त्यांच्यावरून ओवाळून घेतलं, असं करायचं नाही. प्रत्येक मुलासाठी आपल्याला हा उपाय सेपरेट करायचा आहे. जेव्हा आपण ह्या वस्तू ओवाळून टाकत असतो तर त्यावेळेला आपल्याला अजिबात बोलायचं नाही, फक्त मनामध्ये आपल्या मुलांवरील संकटे दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करायची आहे. कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजरसुद्धा नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर नक्कीच तुम्ही ठराविक दिवशी हे उपाय करू शकता. प्रत्येक शनिवारी जर तुम्ही या वस्तू आपल्या मुलांवर ओवाळून टाकल्या तर मुलांची किरकिर करणे जे आहे तर ते कमी होईल. मुला जर हट्टी असतील तर तो हट्टीपणासुद्धा कमी होईल.